काय काय किती रगेलो. ते म्हणते तू किती वेळ ओरड पण आम्ही म्हणतच नाही तुझ्या माग. आता महाराज आपण काही पखवाज वाजवायचं नाही, तुम्ही टाळ वाजवायचे नाही. कोण म्हणतंय आधी? लेडीज म्हणताय का पुरुष म्हणताय? लेडीज की जेंट्स? हा काय म्हणणं तुम्हीच सांगा. मावशी आपण म्हणायचं का पहिल्यांदा? बघा सगळ्यांनी एक टाळी आणि माझ्या पाठीमागं एका स्वरात म्हणायचं. काय? सगळ्यांनी एक टाळी वाजवायची. वाजवा टाळी. एक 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 एक. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. वा वा. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. जोरात जोरात. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. क्या बात है.
वा वा वा. सगळ्या पुरुषांनी एकदा त्यांच्याकरता टाळ्या वाजवा जोरात. आता ह्यांची वेळ. तिथं आधीच हसायला लागले, म्हणजे आमच्यापेक्षा चांगलं म्हणणार आहेत याचा अर्थ. बघा आता ईर्ष्येने म्हणा. सगळ्यांनी एक टाळी वाजवायची. वाजवा टाळी. एक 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 एक. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. वा वा. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. क्या बात है. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.